आज नऊ जानेवारी सोळाशे चौसष्ट, सुरत लुटीचा चौथा दिवस. भडोचवरून मुघली सेना आता निघालेली आहे हा निरोप शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचला आणि शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांना आदेश दिला की आता आपल्याला ही संपत्ती गोळा करून राजगडाच्या दिशेने जायचं आहे. गोळा केलेल्या या संपत्तीमध्ये सर्वात महत्वाची संपत्ती होती ती म्हणजे वीरजी व्होरा याकडून गोळा केलेले अठ्ठावीस शेर अस्सल समुद्री मोती. किती किंमत असेल ह्या अठ्ठावीस शेर समुद्री मोत्यांची? अठ्ठावीस शेर म्हणजे जवळजवळ सव्वीस किलो. या सव्वीस किलो मोत्यांची आजची किंमत आहे दोन ते तीन हजार कोटी. शिवाजी महाराजांनी या संपत्तीचं काय केलं? शिवाजी महाराजांनी या संपत्तीपासून मोठमोठे महाल किंवा शहाजी महाराज किंवा जिजाऊंचे पुतळे उभारले नाहीत, तर त्यांनी ही संपत्ती वापरली ते किल्ल्यांच्या संवर्धनासाठी. आजकालच्या राज्यकर्त्यांनी जर का शिवाजी महाराजांचा आदर्श घेतला तर आपला महाराष्ट्र एका नवीन उंचीला जाईल. जय शिवराय.